नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील वळिवडे इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने प्रभावीपणे राबवलेल्या 350हून अधिक सर्वसामान्य जनतेसाठीच्या योजनांचा लाभ मिळालेला नसलेल्या आणि मिळालेल्या जनतेशी संवाद साधण्यासाठी आणि लाभ मिळवून देण्यासाठी विकसित भारत रथयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या रथयात्रेच्या माध्यमातून मोदी सरकारच्या योजनांची माहिती सर्वसामान्य नागरिकांना देण्यात येत होती. त्याचबरोबर ज्या नागरिकांनी या योजनांचा लाभ घेतला आहे अशा नागरिकांशी संवाद साधला जात होता. यावेळी सबसिडीवर उपलब्ध असलेल्या औषध फवारणी यंत्राची माहिती आणि प्रात्यक्षिकही करून दाखवण्यात आले. यावेळी योजनांचे माहितीपत्रक वाटप करण्यात आले. या रथयात्रेचे वळिवडे इथं जोरदार स्वागत करण्यात आले. रथयात्रेचे पूजन कोल्हापूर दक्षिण मंडलचे अध्यक्ष अनिल पंढरे आणि विधानसभा प्रमुख सुलोचना नार्वेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विक्रम मोहिते, उदय पाटील, महेश मोरे, उदय पवार, बाबा सोनवले, शिवाजी खांडेकर, राधिका मोरे, वैजनाथ गुरव, गावातील बचत गट स्वयंसेविका, महिला वर्ग, ग्रामपंचायत तसेच गावातील ज्येष्ठ वरिष्ठ नागरिक, भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
निधीतून मी लाभ पंतप्रधान आवास योजनेचा 2020च्या दरम्यान घेतलेला आहे.
माझं नाव आशा रावसाहेब गुरव. 2013पासून स्वयंसहायताची सुरुवात झाली. महिला स्वयंसहायता आम्ही बनवल्या. तर आपल्या वळिवडे गावामध्ये आत्तापर्यंत 2013पासून आत्तापर्यंत 142 स्वयंसहायता आपण तयार केलेल्या आहेत. तर वळिवडे गावातले 95% महिला यामध्ये जोडलेल्या आहेत. तर एवढे आपण स्वयंसहायता तयार करून तर आपले सहा प्रभाग संघ, सहा ग्रामसंघ तयार केलेले आहेत. सहा ग्रामसंघातले आपण सहा ग्रामसंघ सगळे प्रभाग संघाला जोडलेले आहेत. मुडशिंगी प्रभाग संघ तयार केलेला आहे. मुडशिंगीमध्ये क्रांती प्रभाग संघ त्या प्रभाग संघाचं नाव आहे. आणि आपल्या ग्रामसंघांना 3-3 लाखाची CIF व फंड मिळालेले आहेत सगळे आणि त्याचा लाभ सगळ्या महिलांनी घेतलेला आहे. यावर्षी आपण बँक ऑफ इंडिया गांधीनगर शाखा येथून 2 कोटीचं वाटप केलेलं आहे. आपल्या वळिवडे गावातून सगळ्या महिला स्वयंसहायता समूहांना आर्थिक उत्पन्नासाठी कर्ज दिलेलं आहे. तर यातल्या सर्व माझ्या महिला सगळ्या छोटा मोठा व्यवसाय करतात आणि व्यवसायामधून जे उत्पन्न तयार होतं त्या उत्पन्नातून त्यांचा हप्ता भागवतात आणि आपले
शिवसिद्ध न्यूजसाठी वळिवडेहून प्रकाश दळवी.